जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मुंबईचा कोणता परिसर आहे भाऊ हा?
हा मुंबईचा CSTचा परिसर आहे.
CSTच्या परिसरामध्ये आज आपण आहोत आणि मी पावसामध्ये जात असताना आमचे बंधू भेटले, त्यांनी सांगितलं बाबा चला पावसात भिजताय तर माझ्यासोबत छत्रीमध्ये चला. तुम्ही कुठे जातायत आता?
मी आता कामाला चाललोय, कुलाब्याला माझं काम आहे.
कुलाब्याला काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आमचा भाऊ आता तुम्ही कुठं डान्स सुद्धा करत होता, बरोबर ना?
हो हो हो, मजा आली मला.
यांनी
आरक्षण हे कोणाचं नाही, आपल्याला संविधानामध्ये जी तरतूद केलेली आहे त्याच्यानुसारच मागतोय आपण. आपण काय कोणाच्या ताटातला जास्तीचा घास मागत नाही. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की हे आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे.
अगदी बरोबर. आणि आमचे भाऊ, तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा आणि तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
माझं नाव सुशांत संतोष सोनवणे आहे, गाव माझा रायगड आहे. मी जातीने बौद्ध आहे, पण संविधानाने मी माणूस आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, आम्ही एक भाव आहे. त्यानुसार मला सगळ्यांना विनंती आहे की जो हा जनसमुदाय आला, पहिली गोष्ट अशी आहे की ते सगळे जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन एवढं शांतरित्या चालू ना कुठं गाडीची तोडफोड होतोय ना कोणाला मानसिक त्रास देत आहेत, सगळं आपलं सुरळीत चाललेलं आहे. सगळ्यात मोठी ताकद आहे आपल्या मराठा समाजाची आणि व इतर बांधवांची सुद्धा.
आपल्या सर्वांना माहिती आहे, हा देश विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार या ठिकाणी चालतो आणि निश्चितच आपल्याला लोकशाहीचा जो आपल्याला अधिकार दिला लोकशाहीने आंदोलन करण्याचा, त्याच मार्गाने आपण आंदोलन करतोय. आणि ही आहे आमच्या एका मुंबईमधील मुंबईकरांची भावना. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे. खरंच खूप छान वाटलं भाऊ तुमच्यासोबत बोलून की आपल्यासारखे बांधव आमच्यासोबत आहेत आणि तुम्ही आम्हाला भाऊ समजता, त्याच्यामुळे आमच्या छाती भरून येते की मुंबईकर सुद्धा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि निश्चितच आम्ही आपल्या हक्काची लढाई लढत आहोत. तुम्ही जे लढत आमच्यासोबत आमच्या पाठीमागं आमच्यासोबत म्हणजे आमच्याबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल खरंच आम्ही तुमच्या मनापासून सकल मराठा समाज, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपल्यासोबत आहेत काशी महाराज, आपली काय भावना आहे भाऊ?
निश्चितच मला आनंद वाटला की एक शेड्यूल कास्टमधला आमचा बांधव आहे, परंतु सगळ्यांना समान न्याय हक्क मिळाला पाहिजे, कारण आरक्षण हे परिस्थितीला ज्याची कमी आहे त्याला लागलंच पाहिजे. आणि मराठा समाज सध्या आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जातोय, त्याला मिळालं पाहिजे ही भावना एक आमच्या भावाची आहे. आणि आम्हाला त्यांनी इथून आम्ही स्टेशनपासून बाहेर निघल्यापासून आमच्यावर छत्र धरण्याचं काम केलंय. खरं तर मुंबईकरांसाठी एक स्वाभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला छत्र धरण्याचं काम हा आमचा बांधव करतोय. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळेल, पण मुंबईकरांनी धरलेला संयम आणि मुंबईकरांनी मराठ्यांना केलेलं जे काही मदत आहे त्याचा नक्कीच एक मराठा म्हणून मला निश्चित स्वाभिमान आहे आणि याची परतफेड आम्ही नक्कीच चांगल्या मार्गाने करूया. गणपती बाप्पाचा पिरियड चालू आहे, गणपती बाप्पाचा आनंद आहे, त्या आनंदामध्ये आमचा मराठा बांधव कुठेही कोणतेही विघ्न देताना काही दिसत नाही. सर्वांना आनंदामध्ये उत्साहामध्ये या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आमचे सर्व बांधव हजर आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर त्या भावाला सुद्धा धन्यवाद देऊया आणि तुमचा थांबूया. एक मराठा क्या बात आहे, काय गोष्ट आहे.
लाख मराठा.